नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. उद्धव ठाकरेंचा ऐन निवडणुकीच्या तोंडावर भाजपला सर्वात मोठा धक्का. भाजपच्या या बड्या नेत्याचा असंख्य कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांच्या समवेत ठाकरे गटात पक्षप्रवेश. राजकीय वर्तुळात एकच खळबळ. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती सर्वच राजकीय पक्षांनी जय्यत तयारी सुरू केली असून विविध पक्षातील कार्यकर्ते आणि पदाधिकारी आपल्या पक्षामध्ये घेण्यासाठी सर्वांचेच शर्तीचे प्रयत्न सुरू आहेत. यामध्येच आता शिवसेना उद्धव ठाकरे गटानं भाजपला मोठा धक्का दिला असून ऐन निवडणुकीच्या तोंडावरती भाजपचा बडा नेता ठाकरेंच्या गळाला लागला आहे. दरम्यान उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात आज मोठ्या संख्येने पक्षप्रवेश झाला असून मुंबई भाजपचे माजी उपाध्यक्ष दिलीप माने यांनी आपल्या असंख्य कार्यकर्ते आणि समर्थकांसह आज उद्धव ठाकरेंच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मातोश्री या निवासस्थानी ठाकरे गटात जाहीर पक्षप्रवेश केला आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून या पक्षप्रवेशामुळे उद्धव ठाकरेंची ताकद वाढली असल्याचं पाहायला मिळत आहे. दरम्यान शिवसेनेत झालेल्या बंडखोरीमुळे मूळ शिवसेना पक्षाचे दोन गट निर्माण झाले. परिणामी दोन्ही गटात सत्ता संघर्ष सुरू आहे. या दोन्ही गटात पक्षप्रवेश सुरू आहेत. मात्र एकनाथ शिंदे यांच्या गटात अधिकतर माजी नगरसेवक हे ठाकरे गटाचे असतात, परंतु उद्धव ठाकरे यांच्या पक्षात इतरही पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने पक्षप्रवेश करताना दिसून येत आहे. काही आठवड्यापूर्वीच राष्ट्रवादी अजित पवार गटाचा महत्त्वाचा चेहरा संजय वाघेरे यांच्यासह असंख्य पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी शिवसेनेत पक्षप्रवेश केला आणि आता भाजपचे माजी उपाध्यक्ष दिलीप माने यांनी आपल्या असंख्य कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांच्या समवेत ठाकरे गटात पक्षप्रवेश केल्यानं उद्धव ठाकरेंची ताकद आगामी निवडणुकीमध्ये वाढणार असल्याचं बोललं जात आहे. दरम्यान दिलीप माने यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात मुंबई उत्तर पश्चिम जिल्हाध्यक्ष पदासोबतच प्रदेश सचिव, मुंबई उपाध्यक्ष यासारख्या पदावर अनेक वर्ष काम केले असल्यामुळे त्यांचा मोठा राजकीय अनुभव आहे. त्या अनुभवाचा फायदा निश्चितपणे ठाकरे गटाला होणार असल्याचं बोललं जात आहे. एवढंच नाही तर शिवसंग्राम संघटनेचे मुंबई अध्यक्ष म्हणून त्यांनी विनायक मेटे यांच्यासोबतही अनेक वर्ष काम केलं आहे. मराठवाडा विकास मंडळ या सामाजिक संस्थेच्या माध्यमातून त्यांनी मराठवाड्यातील मुंबईस्थित जनतेसाठी सामाजिक कार्यासोबतच आरोग्य, शैक्षणिक व इतर मदत मिळवून देण्यासोबत तरुणांना रोजगार मिळवून देण्यासाठी महत्त्वपूर्ण कार्य केले आहे. दरम्यान सध्याच्या राजकीय गढूळ व अस्थिर वातावरणात उद्धव ठाकरे हेच एक आश्वासक चेहरा वाटत असल्यामुळे आम्ही सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी एकत्रित येऊन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात पक्षप्रवेश करण्याचा निर्णय घेतल्याची माहिती यावेळी दिलीप माने यांनी दिली आहे. मात्र त्यांच्या या पक्षप्रवेशामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून ऐन निवडणुकीच्या तोंडावरती भाजपसाठी हा सर्वात मोठा धक्का मानला जात आहे.